नमस्कार मी सोनाली कुलकर्णी विवेक रुरल डेव्हलपमेंट सेंटर तर्फे आदिवासी भगिनीनी रक्षाबंधनासाठी फार सुंदर राखे बनवलेल्या आहेत त्या पर्यावरण पूरक सुद्धा आहेत त्या राख्यांमध्ये अनेक वृक्षांच्या बिया सुद्धा त्यांनी ठेवलेल्या आहेत त्यामुळे ही राखी जेव्हा निसर्गामध्ये सामील होईल तिचं पुन्हा रिसायकलिंग होत असेल त्यावेळेस वृक्ष निर्माण होणार आहेत आणि या राख्या आपण घरपोच मिळवू शकता आपली थोडीशी मदत या आदिवासी भगिनीचा संसार सावरायला नक्कीच उपयोगी ठेवू शकतो विनंती की या राख्या तुम्ही खरेदी कराव्यात स्वतः खरेदी कराव्यात आणि आपल्या नातेवाईकांना मित्रमंडळींनाही मित्रमंडळींना सेवावेद डॉट कॉम या वेबसाईट नक्कीच खरेदी करता येतील तर माझी सगळ्यांना विनंती आहे नक्कीच खरेदी करा आणि त्यांच्या या कलेला दाद द्या